साथियो, गोव्याला आलेलो आहे काल आणि आज इथला प्रसिद्ध असा पोर्तुगीजांनी 16व्या शतकात बांधलेला फोर्ट आगोडा इथं भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर इथे भेट देताना एक इंटरेस्टिंग गोष्ट, म्हणजे बऱ्याच गोष्टी इंटरेस्टिंग आहेत, पण त्यातल्या त्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट समजली, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंगचा एक प्रयोग पोर्तुगीजांनी 16व्या शतकात केलेला होता. त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो. तर हे जे तुम्हाला लाल रंगाचं स्ट्रक्चर दिसतंय माझ्या मागे, आपण बघू शकता, असे स्ट्रक्चर आहे बरंच मोठं असं. तर हे खरं तर असा काय स्टेज किंवा चौथरा नसून ही एक खूप मोठी पाण्याची टाकी आहे आणि ह्याच्यामध्ये एक साधारणपणे 23,76,000 गॅलन एवढं पाणी साठवण्याची क्षमता आहे आणि 16 खांबांच्या आधारावर हिचे 5 वेगवेगळ्या टाक्यांचे भाग केलेले आहेत. तर आपण इथे बघू शकता की हे इथं पाणी खाली जाण्यासाठी त्यांनी असा उतार केलेला आहे आणि जर इकडं तुम्ही चारी बाजूनी बघितलं तर सगळीकडनं असा एक स्लोप बनवलेला आहे, म्हणजे जेणेकरून जे पावसाचं पाणी पडेल ते सरळ ह्या टाकीमध्ये येईल अशा प्रकारे स्लोप बनवलेला आहे. आणि मग ह्या टाकीत जे साठवलेलं पाणी आहे ते ह्याच्या खाली अजून एक किल्ला आहे, त्या किल्ल्यामध्ये पाईपलाईनद्वारे पोचवलं जायचं आणि मग तिथून खाली बंदरात जी जहाजं लागतील त्या जहाजांमध्ये हे पाणी पोचवलं जायचं. अशा प्रकारची ती एक अशी त्रिस्तरीय रचना होती आणि 3 भागांमध्ये विभागून मग ते पाणी जहाजांना दिलं जायचं. तर तुम्हाला तो पाईपलाईन पण मी दाखवतो. हे आपण याच्यात बघू शकता, मला माहीत नाही तुम्हाला दिसेल का नाही कॅमेऱ्यातनं, पण अत्यंत जुना असा एक त्याच्यात पाईप आहे. झूम कर थोडं, इकडे कोपऱ्यात येतो,
दिसत नाही.
कदाचित आता तुम्हाला इथे येऊनच बघावं लागेल तो, आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात तो काही कॅप्चर होत नाहीये. तर अत्यंत जुना असा तो पाईप आहे आणि त्या पाईपच्या साहाय्याने खालच्या किल्ल्याला ते पाणी पोचवलं जायचं आणि मग तिथून जहाजांना दिलं जायचं. तर अशी ही 16व्या शतकातली पोर्तुगीजांची व्हिजन होती, जे त्यांनी बंद असा पाणवठा त्यांनी तयार केलेला आहे. तर नक्कीच एक म्हणजे वाखाणण्याजोगी अशी योजना आहे. धन्यवाद.